शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी बळीराम गाडेकर. सर्वप्रथम सर्वांना दसरा व विजयदशमीच्या खूप खूप शुभेच्छा. शेतकरी बंधूंनो, आता पावसाळा संपलेला आहे. आता थंडीला सुरुवात लवकरच होईल. तर थंडीला सुरुवात दिनांक अकरा ऑक्टोंबरपासून होईल आणि पुढे थंडी वाढत वाढत जाईल. मात्र तोपर्यंत आपल्याला दिनांक चार ऑक्टोंबर ते दिनांक दहा ऑक्टोंबर या कालावधीमध्ये राज्यात एक विरळक ढगाळ वातावरण राहील आणि त्यामुळे एक स्थानिक वातावरण जर निर्माण झाले तर राज्यात किंचित ठिकाणी हलक्या सरी होईल, ते पण सुद्धा सगळीकडे नाही. आणि या कालावधीमध्ये आपल्याला एक धुई धुके दिनांक चार ऑक्टोंबरपासून तर दहा ऑक्टोंबरपर्यंत दररोज सकाळी सकाळी पाहायला मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, पुनश्च सर्वांना दसरा व विजयदशमीच्या खूप खूप शुभेच्छा. आज इतकेच, नमस्कार.